Shri swami Samarth, जय जय swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर फार जणांच्या अशा समस्या असतात पहा की कामामध्ये बढती भेटत नाही किंवा कामामध्ये प्रमोशन भेटत नाही किंवा अनेक जणांची तर सर्वात महत्त्वाची ही समस्या आहे की अनेकांना जॉबच लागत नाहीत. अगदी ज्या नको त्या ठिकाणी इंटरव्ह्यू देऊन आलेले असतात, इच्छा नसते तरीही इंटरव्ह्यू देऊन आलेले असतात, पण तेथूनही कॉल येण्याची काही शक्यता आहे असं वाटतं, पण तेथूनही नकारात्मकतेचीच घंटा कानी येते. किंवा अशी बरेच वेळा होतं की एखाद्याचं लग्न पहा एकदम जुळत जुळत आले असं वाटतं की बाबा आता साखरपुड्याची डेटच फिक्स करूया आपण असं वाटतं, पण तिकडनंही नकार येतो, तीही इच्छा पूर्ण होत नाही. आणि बहुतेक घरांमध्ये तर असं होतं की पैसे येण्याची भरपूर दारं असतात, भरपूर ठिकाणं असतात जिथून पैसा येईल असं वाटत असतं, पण ऐनवेळेस असं समजतं की नाही बाबा आता काय आपल्याला पैसा भेटणार नाही किंवा आपला बिझनेस हा डबघायला चाललेला आहे, आपल्याकडे काय पैसा येणार नाही. भरपूर इच्छा असतात, भरपूर मनामध्ये इंटेन्शन असतात, पण एकही पूर्ण होत नाही. भरपूर वेळेस असं खूप काही ठरवतो आपण, पण एकही इच्छा आपली पूर्ण होत नाही. आणि त्यानंतर आपल्याला असं वाटतं की बाबा रे बस झालं, स्वप्न पाहणं चुकीचं आहे, कारण आपण कोणतं जरी स्वप्न जरी पाहिलं तरी ते पूर्णत्वात जातच नाही, त्याच्यामुळं स्वप्न न पाहिलेले बरं असं बऱ्याच वेळा वाटतं. तर हे कशामुळं होतं, तर हे असं कशामुळं होतं, काय होतं, ह्या सर्व भरपूर गोष्टी आहेत, त्यावरती मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ पाहतच आहात, निश्चित नसन पाहिले तर जाऊन पहा, खूप सारे व्हिडिओ आहेत. पण आजचा जो व्हिडिओ आहे हा विशेष आहे. विशेष यासाठी म्हणणार आहे की तुमची पहा कोणतीही समस्या असू द्या किंवा कोणतीही इच्छा असू द्या, ती जर तुम्हाला पूर्ण जर करायची असेल तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक उपाय सांगणार आहे. आणि तुमची इंटेन्शन पॉवर म्हणजे तुमची इच्छाशक्ती किती स्ट्रॉंग आहे याच्यावरती हा उपाय डिपेंड आहे. तो उपाय अतिशय साधा सोपा आहे, उपाय निश्चित करा, एकदम साधा सोपा आहे. त्यासाठी काय साहित्य लागणार आहे? साहित्य काहीच लागणार नाही, फक्त लागणार आहे एक वहीचं छोटंसं पेज, एक काडीपेटी आणि एक ब्लू कलरचा, एकच मिनिट हा पेन कुठं गेला, एक ब्लू कलरचा पेन लागणार आहे. एवढं साहित्य लागणार आहे. तुम्हाला काय लागणार आहे? एक ब्लू कलरचा पेन, एक पेज आणि एक काडीपेटी, एवढंसं साहित्य लागणार आहे. तर या साहित्याचं काय करायचं सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात महत्त्वाचं काय करायचं आहे, आपण अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे करायचं आहे पहा, तुमची जी कोणती इच्छा असेल, आता भरपूर जणांची अशी इच्छा असते की बाबा रे माझं लवकरात लवकर लग्न जमावं किंवा मला आयुष्यभर साथ देणारा पार्टनर मिळावा. काही लोक आजाराला कंटाळलेले असतात, त्या लोकांचं असं म्हणणं असतं की माझा हा आजार पण पटकन बरा व्हावा. काहींची अशी समस्या असते की बाबा बाबा रे माझ्याकडे पैसाच नाही, माझ्याकडे पटकन पैसा यावा. काहींची ही समस्या असते की देवा रे मला पटकन नोकरी लागावा, माझं प्रमोशन व्हावं. म्हणजे भरपूर भरपूर इच्छा असतात आपल्या.
तुमची जी कोणती असेल ती इच्छा तुम्हाला काय करायची आहे, पहिल्यांदा जी निगेटिव्ह आहे ते आपल्याला लिहायचं आहे. आता मी माझी निगेटिव्ह इच्छा लिहिते, माझ्याकडे पैसाच नाही. पहिली निगेटिव्ह इच्छा जी आहे ती तुम्हाला या पेजवरती लिहायची आहे. मी माझी पहिल्यांदा लिहून घेते, माझ्याकडे पैसाच नाही. शॉर्टकटमध्ये लिहायची, जास्त मोठा नाही. मी आता लिहिते माझ्याकडे पैसा नाही, पैसा नाही किंवा पैसे नाही असं म्हटलं तरी चालेल. ही झाली निगेटिव्ह इच्छा, जी मी तुम्हाला उलटे दिसेल कदाचित, ही मी प्रथम लिहून घेतली. त्याच्याच खाली लिहायची आहे पॉझिटिव्ह इच्छा, माझ्याकडे खूप पैसे आहेत, माझ्याकडे खूप पैसे आहेत, बरोबर. ही झाली. म्हणजे तुम्हाला तुमची महत्त्वाचं सांगण्याचा उद्देश हा की पहिल्यांदा जी इच्छा लिहायची ती निगेटिव्ह लिहायची, मला नोकरीच नाही, ही झाली निगेटिव्ह इच्छा. आणि खाली लिहायची की माझ्याकडे मला खूप छान प्रकारची नोकरी मला भेटलेली आहे किंवा माझ्याकडे खूप छान प्रकारची नोकरी आहे. आता लग्न, माझं लग्नच झालेलं नाही, बरोबर, ही पहिली इच्छा. आणि मला खूप सुंदर मुलगी किंवा खूप सुंदर मुलगा लग्नासाठी भेटलेला आहे, अशी दुसरी इच्छा लिहायची. आजारी असणाऱ्या माणसाने का लिहायचं, मी खूप आजारी आहे, माझा आजार बरा होत नाही. खाली का लिहायचं, मी काहीच आजारी नाही, माझा आजार बरा झाला. असं म्हणजे एक पहिल्यांदा निगेटिव्ह इच्छा लिहायची, दुसरी तुमची पॉझिटिव्ह इच्छा लिहायची. ही इच्छा लिहून झाल्याच्या नंतरनं ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. पुन्हा सांगते, वशीकरण जरी म्हटलं तरी चालेल, अंधश्रद्धा नाही, जे खरं आहे ते सांगत आहे. आणि ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच करा, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी नाही केला तरी चालेल. एका वेळेस आपल्याला एकच इच्छा लिहायची आहे, ती एक तर पहिल्यांदा निगेटिव्हमध्ये लिहायची, दुसऱ्यांदा पॉझिटिव्हमध्ये लिहायची. एका वेळेस एकच इच्छा करायची. मग ही इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला तुम्ही दुसरी इच्छा एकच मनामध्ये पकडायची, पुन्हा निगेटिव्ह लिहायचं, नंतर पॉझिटिव्ह लिहायचं, असं करायचं आहे. आता हे झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो कागद आहे हा काडीपेटीच्या साह्याने तुम्हाला पेटून द्यायचा आहे, म्हणजे हा जाळून टाकायचा आहे कागद. तेही दाखवते, कारण आजकाल मी एक ऑब्झर्व केले की तुम्हाला प्रॅक्टिकल पाहायला खूप आवडतं. म्हणून काय करायचं आहे, हा जो कागद आहे हा पूर्णपणे तुम्हाला काय करायचा आहे, जाळून टाकायचा आहे. कागद थोडासा जाड आहे, हा डायरीचा आहे, त्याच्यामुळं हा पूर्ण कागद तुम्हाला काय करायचा आहे, पूर्ण जळून द्यायचं. हे पहा, याची खाली हे अशा प्रकारे तुम्हाला हे पडताना दिसतील, भिजले हे थोडक्यात. हे जे तुम्हाला राख जी पडताना दिसते, जर भिजलं तरी काही हरकत नाही, तुम्ही पुन्हा पेटवा. कागद हा थोडासा जाड आहे त्याच्यामुळे तो पटकन भिजला, पण तुम्ही जरा वहीचा जर पेपर जर घेतला तर तुम्हाला माहीत आहे ते ॲटोमॅटिक पटकन हे होऊन जातो, पटकन जळून जातो. पण हा याचा होता त्याच्यामुळं डायरीचा असल्यामुळे पटकन हे झाला नाही. हे पहा, हे जळतानाच याची जी राख आहे ही राख खाली पडते. हे पहा, याची ही जी राख आहे ही राख होऊन खाली पडते, जरा जपून करा, माझ्या पुढे पण हे आहे. आता हे पूर्ण जळायच्या नंतर ह्याची राख हे पहा खाली पडते. खाली पडताना तुम्हाला दिसत आहे असेल, हे जे असे तुकडे खाली पडतात ही राख आपल्याला वायाला जाऊ द्यायची नाही. ही सगळी जी राख आहे ही तुम्हाला गोळा करून घ्यायची आहे. पुन्हा सांगते, ही जी सगळी राख आहे ही तुम्हाला पूर्ण गोळा करून घ्यायची आहे. कोणतीही राख अशी वायाला जाऊन द्यायची नाही अजिबात. पूर्ण एक आणि एक आता हात भाजेल माझा, खाली टाकते मी. ही सगळी राख काय करायची, गोळा करून घ्यायची. राख ही गोळा करून घ्यायची. हे पहा अशा प्रकारची राख आहे, दाखवते तुम्हाला. ही जी राख आहे ही, हे पहा, ही सगळी राख तुम्हाला गोळा करून घ्यायची. आणि ही जी राख आहे ही राख तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर कुंड्या वगैरे जर असतील तर कुंडीमध्ये टाका, किंवा कुंडी नसेल, कोणते झाड वगैरे जर नसेल तर सगळी राख एकत्र करायची, एका याच्यामध्ये कागदामध्ये बांधा आणि तुमच्या जवळपास जिथे कुठे झाड असेल तिथे जाऊन तुम्हाला झाडाखाली थोडासा खड्डा करायचा आणि त्या खड्ड्यामध्ये ही राख गाडून टाकायची. कुंडीतही तसंच करायचं, कुंडीतली माती थोडीशी साईडला सारायची, नंतर ही राख टाकायची, त्याच्यावरती माती लोटायची, अशा प्रकारची राख गाडून टाकायची. पहा हा उपाय निश्चित करून पहा, तुमची इच्छा निश्चित पूर्ण होणार आहे. अनुभवसिद्ध उपाय आहे, 1001% कारगर होणारा उपाय आहे. निश्चित करून पहा, तुम्ही करा, तुम्ही अनुभव घ्या आणि त्यानंतर इतरांनाही सांगा, त्यांच्याही इच्छा पूर्ण होऊ द्यात. ही प्रत्येकाची इच्छा असते की बाबा रे माझी इच्छा पूर्ण झाली, मी हा उपाय केला त्याच्यामुळे झाली, माझ्याबरोबरच माझ्या इतरांची मित्र म्हणजे इतर जे आहेत रिलेटिव्ह असतील किंवा मित्रपरिवार असेल त्यांच्याही छान व्हावं, त्यांच्याही इच्छा पूर्ण व्हावं. मी तर सर्वांना उपाय सांगतच असते, त्याचप्रमाणे तुम्ही व्हिडिओ शेअर करत चला. नाही व्हिडिओ शेअर करता आले तर किमान तोंडी तरी सांगत चला, जेणेकरून त्या लोकांचे जे काही आशीर्वाद आहेत ते आशीर्वाद आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागतात आणि ते आशीर्वाद जे आहेत हे अनन्यसाधारण असतात. त्या आशीर्वादातून खूप सारं पुण्य भेटतं, कारण प्रत्येक व्यक्ती आपल्या दुःखाला, आपल्या समस्यांना कंटाळलेला असतो. त्याला असं वाटतं रे बाबा कुठून तरी कोणाच्या तरी मार्गे भगवंत येईल, swami आई येईल आणि मला मार्ग दाखवेल आणि मी त्या मार्गावरती चालेल. म्हणून आपल्याला होता होईल तेवढी सेवा करत चालायचं आहे. यातूनही आपली सेवाच घडते. म्हणून होता होईल तितकं लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. जे कोणी नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा उपाय पुन्हा सांगते, हा उपाय एका वेळेस एकच इच्छा मनात धरून करायचा आहे. पहिल्यांदा निगेटिव्ह लिहायचं, नंतर पॉझिटिव्ह लिहायचं, तो कागद जाळून टाकायचा, नंतर ती राख सगळी गोळा करायची, कुंडीमध्ये गाडून टाका किंवा एखाद्या झाडाखाली गाडून टाकली तरीही चालेल. हा उपाय घरातील कोणीही करू शकतात. फक्त म्हणजे असं विटाळ, सुतक, मासिक धर्म हे काहीच नाही, हे असेल तरीही तुम्ही उपाय करू शकता, काही हरकत नाही. कारण कसं आहे याला काहीच म्हणजे दुसरा सॉरी मंत्र सांगायचं राहिलं सर्वात महत्त्वाचं. तुम्ही ही इच्छा लिहिल्याच्या नंतरनं सर्वात महत्त्वाचा मंत्र सांगायचं राहिलं, ही इच्छा लिहिल्याच्या नंतरनं तुम्हाला तो कागद जो आहे तो तुमच्या हातामध्ये धरायचा आहे. तुमच्या घरातील मंदिराच्या समोर बसायचं आहे आणि मंदिराच्या समोर बसून तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचं तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे किंवा 11 वेळा तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी 21 वेळा, 51 वेळा जरी केला तरीही चालेल तुमच्या इच्छा शक्तीनुसार, पण कमीत कमी तुम्हाला 11 वेळा करायचा आहे. निश्चितच आता महाराजांचा जप करायचा आहे म्हणल्यावरती, आपल्याला महादेवांचा जप करायचा आहे म्हणल्यावरती आपल्याला ज्यावेळेस मासिक धर्म असेल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, पण मासिक धर्म नसेल तर त्यावेळेस तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. उपाय अगदी साधा सोपा आहे. किती वेळ लागला? मिनिमम 2 ते 3 मिनटं लागतात, जपाला 1 ते 2 मिनटं खूप होतात. तर निश्चित हा उपाय करून पहा. इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर ना दुसऱ्या महिन्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात तुमची एका दिवसातच इच्छा पूर्ण होणार आहे काहींची. बघा, आपली मानसिकता किंवा आपलं इंटेन्शन किंवा आपली जी पॉझिटिव्हिटीची ताकद आहे ती किती प्रमाणात आहे आणि आपण किती मनापासून उपाय करतो हे याच्यावरती डिपेंड करतं की आपल्याला अनुभव किती दिवसात येईल. जर तुम्हाला म्हणजे तुम्ही उपाय करताना असं वाटत असेल की बाबा रे हे असं केलं खरंच असं होतं का, मग कामधंदा करायला, असं नसतं. आपल्याला कामधंदा हे तर करावंच लागते, कुणालाच चुकलेलं नाही, देवानं चुकलं नाही, आपण तर मानव आहोत म्हणून आपल्याला कर्मही करावेच लागणार आहेत. पण हे जर उपाय जर केले तर निश्चितच आपल्या कर्मांना नशिबाचं फळ भेटतं, देवांची साथ भेटते, म्हणून कार्य सुलभ होतात. तर निश्चित उपाय करा. उपाय करून तुम्हाला म्हणजे तुमची इच्छा पूर्ण झाल्याच्यानंतर दुसऱ्या महिन्यात दुसरी इच्छा धरून उपाय करू शकता. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.